नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. तर सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आलेला आहे, सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या ग्रॅज्युएटीच्या पात्र आहेत, असा निर्णय त्यांनी काही वर्ष अगोदरच दिलेला आहे आणि तो गुजरात राज्यात लागूसुद्धा झालेला आहे, तसेच कर्नाटक राज्यातसुद्धा तो लागू झालेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही तो लागू झालेला नाही. आता यावरच नागपूर खंडपीठाने सुद्धा यावर एक आदेश, एक निर्णय दिलेला आहे. मोठा निर्णय यामध्ये म्हणजेच ग्रॅज्युटीबद्दल त्यांनी दिलेला आहे. तर काय निर्णय दिलेला आहे, काय आनंदाची बातमी आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींसंबंधित तसंच सर्व शासन निर्णय, शासन जी आर, जे शासकीय योजना असतात याबद्दलची माहितीसुद्धा किंवा जे जी आर असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्याजवळ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युएटी प्रकरणात कोर्टाने पिळले सरकारचे कान, राज्य शासनाला दिले हे आदेश. तर तुम्ही बघू शकता, Nagpur high court on anganwadi sevika gratuity. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू केली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांनासुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत चार आठवड्यांमध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून या त्यावर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले आहेत. विदर्भातील मंदा केशट्टीवार यांच्यासह दोनशे चार निवृत्त अंगणवाडी सेविकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनवाई झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार एकोणीसशे पंच्याहत्तरपासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बाल विकासाच्या दृष्टीने या सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बाल विकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेते, परंतु या सेविका व मदतनीसांना निवृत्ती वेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये तर मदतनीसांना पंच्याहत्तर हजार रुपये अशी रक्कम त्यांना दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर या तुटपुंज्या रकमेवर जगणे अवघड होते. ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पाच वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा लाभ घे देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेमध्ये नमूद केले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास विभागाच्या प्रकल्प संचालकांना निवेदनसुद्धा देण्यात आले होते. पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रॅज्युटीसाठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. परंतु याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलीही निर्णय घेतलेला नसल्याने सेविकांना उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्यामध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले आहेत. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट राहुल सिरळकर यांनी बाजू मांडली आहे. तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई सर्वोच्च न्यायालयाने, दिल्लीचं सर्वोच्च न्यायालय आहे, त्यांनी बावीस दोन हजार बावीसमध्येच तुमच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या निर्णयामध्ये स्पष्ट केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या ग्रॅज्युएटीच्या हकदार आहेत आणि त्यांना ही ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे असे त्यांचे आदेश होते. तर त्या आदेशाची अंमलबजावणी काही राज्यांनी केलेली आहे, जसं की गुजरात झालं, कर्नाटक झालं, परंतु इतर राज्यांनी अंमलबजावणी अजूनही केलेली नाही आहे. तरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर अशातच आता अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसताईंनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे आणि त्यावर निर्णय देताना नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की आता राज्य शासन त्वरित लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ग्रॅज्युएटीचा जो लाभ आहे तो लवकरात लवकर लागू करावा. त्यांनी आता सहा महिन्यामध्ये यावर निर्णय घ्यावा आणि त्वरित कारवाई करावी. तर असे आदेश आलेले आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला ग्रॅज्युटी ही सुरू होणार आहे. कारण की आता उच्च न्यायालयाने सुद्धा, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर आता खंडपीठ जे नागपूर खंडपीठ आहे त्या न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत. आता राज्य सरकारला तुमची ग्रॅज्युटी सुरू करावीच लागणार आहे, लागू करावीच लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.